ज्ञानग्रहणाची आस असणाऱ्या सगळ्यांना माझा नमस्कार. मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील समीर नेर्लेकर लिखित पेबल्स या कथावाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग ऐकूयात आजची कथा साखळदंड. दवाखान्याच्या कॉरिडॉरमधील लाकडी बाकावर बसलोय. आत पेशंटची गर्दी आहे. तिथं बसायला जागा नाही म्हणून बाहेर नंबर लावून बसलोय मी. मी यायच्या आधी समोरच्या बाकावर एक कॉलेज तरुण आपल्या आईसोबत बसला होता. मी दवाखान्यात आलो तेव्हापासून तो तरुण मोबाईलमध्ये डोकं खुपसून बसलाय. कानात इयरफोन आणि नजरा मोबाईलच्या स्क्रीनवर. त्याला आजूबाजूच्या जगाचं भान नाहीये. त्याची आई त्याच्याशी बरंच काही बोलतीये, पण त्याकडेही त्याचं लक्ष नाहीये. एका राजपुत्राची गोष्ट आठवली. एका राजाच्या दरबारात एका राजबेंड्या तरुणानं प्रवेश केला. तो देखणा तरुण दुसऱ्या एका राज्याचा राजपुत्र होता. दरबारात प्रवेश करताच सर्वांच्या नजरा त्याच्या दिशेने वळल्या. भारदस्त व्यक्तिमत्व, तेजस्वी नजर आणि चेहऱ्यावर आत्मविश्वासाची झळाळी असलेला तो राजपुत्र ताठ मानेनं ऐटीत चालत येऊन राजासमोर उभा राहिला. त्याचा तो प्रभावशाली आविर्भाव पाहून राजाही खजील झाला. राजपुत्राच्या ताठ मानेमुळं राजाचा अहंकार दुखावला. आपल्यासमोर आपल्याच दरबारात मान वर करून नजरेला नजर मिळवून उभा राहण्याच्या अपराधाबद्दल त्या राजपुत्राला आयुष्यभराची अद्दल घडवण्यासाठी राजानं त्याच्या गळ्यात लोखंडी साखळदंड बांधण्याचे आदेश दिले. अवजड साखळदंडाच्या ओझ्यानं मान झुकवलेल्या अवस्थेत त्याला बाहेर फिरण्यास मोकळं सोडून देण्यात आलं. त्याची ती अवस्था पाहून पुन्हा कोणी राजापुढे ताठ मानेनं उभं राहण्याची हिंमत करू नये हा अप्रत्यक्ष संदेश राज्यातील सर्व तरुणांना दिला गेला होता. गोष्टीतल्या राजपुत्राचे जाऊ द्याव, तो अन्यायाचा बळी ठरला होता. पण माझ्यासमोर बाकावर मान झुकवून बसलेल्या राजपुत्राचं काय? त्यानं ताठ मानेनं जगणं का सोडून दिलंय? आपल्या आजूबाजूला काय चाललंय याचं भान विसरायला लावणारा हा कुठला अदृश्य साखळदंड त्यानं आपल्या गळ्यात बांधून घेतलाय? आपलं आयुष्य त्यानं त्या साखळदंडापुरतं सीमित करून घेतलंय. भोवताली चांगलं वाईट काहीही घडू दे, राजपुत्राच्या नजरा कायम खालीच झुकलेल्या. साऱ्या संवेदना त्या चौकटीत बंदिस्त. ज्या हातात विद्रोहाच्या मशाली असायला हव्यात त्याच हातात मेणबत्त्या पकडून माना झुकवून रस्त्यावरून प्रतिकात्मक मूक निषेध मोर्चे काढण्यात धन्यता मानणारी विझलेल्या काडीसारखी ही तरुणाई.
ह्या आत्मकेंद्री आणि लढायच्या आधीच पराभूत झालेल्या राजपुत्राकडून विजयाची अपेक्षा तरी कशी करायची? त्याच्या गळ्यात लोखंडी साखळदंड असते तर ते कदाचित तोडताही आले असते, पण स्वखुशीने स्वतःच्या गळ्यात घालून घेतलेले अदृश्य साखळदंड तोडायचे तरी कसे? हे बंध झुगारून जोपर्यंत हा राजपुत्र ताठ मानेनं उभा राहणार नाही तोपर्यंत राष्ट्राची मान जगात उंचावणार तरी कशी? दवाखान्यातून बाहेर येऊन रस्त्याच्या कडेला उभा राहिलोय. रस्त्यावर वर्दळ आहे. आता रस्त्यावर अनेक राजपुत्र दिसत आहेत, साखळदंडाच्या ओझ्याने माना खाली घालून चालत असलेले. मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या मंगळवारी. तोपर्यंत विद्यार्थी बनून जिज्ञासेने आजूबाजूच्या वातावरणातून टिपत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.